Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
लग्नाचं आमिष दाखवून तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवले, त्यानंतर लग्नास नकार देऊन फसवणूक करणाऱ्या तरुणाला डेक्कन पोलिसांनी अटक केली आहे. हा प्रकार जानेवारी 2022 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत पुण्यातील भांडारकर रोडवरील लॉज आणि भोसरी येथील लॉजमध्ये घडलाय. याबाबत अहमदनगर येथे राहणाऱ्या 24 वर्षीय तरुणीने सोमवारी डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून शुभम रोहोकले याच्यावर IPC 376 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे असून एकाच जिल्ह्यातील आहेत. आरोपीने पीडित तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले, त्यानंतर तिला लग्नाचं आमिष दाखवून पुणे आणि भोसरी यातील हॉटेलमध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी मुलीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर तिने लग्नाबाबत विचारणा केली असता आरोपीने लग्न करण्यास टाळाटाळ केली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तरुणीने डेक्कन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी पवार करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.